राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchi Tijoriमध्ये आपलं स्वागत आहे. तर लहानपणी माझा बड्डे खूप मोठा सेलिब्रेट होत असे आणि आजी आजोबा तर एवढे खुश असायचे माझ्या बड्डेला. आजोबांची नुसती घाई गडबड, केक आणायचा का बाकीची तयारी करायची, हेच सगळं ह्याच्यामध्येच टाईम जायचा. आणि मी आणि आजोबा आम्ही मस्त बाजारात जायचो, ताज्या ताज्या भाज्या घेऊन यायचो. मग आजी त्याचा मस्त Veg Pulao बनवायची, सगळी मुलं खुश. तुम्हीसुद्धा हा Veg Pulao तुमच्या मुलांच्या बड्डेला नक्की बनवा. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे 1 वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे Veg Pulao करण्यासाठी. आता मी हे पातेलीत टाकून घेते आणि स्वच्छ 4-5 वेळा धुवून घेते. हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला आपण 10 मिनिटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पेस्टची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, 4-5 लसणीच्या पाकळ्या टाकूया, 1 इंच आलं तुकडे करून टाकूया, 4-5 काळी मिरी आणि 2 ते 3 लवंग आणि दालचिनी आणि तसेच काही खडे मसाले टाकून घेऊया ह्यामध्ये, त्यामुळे टेस्ट छान येते भाताला. आणि 1 चमचा धने टाकूया, अख्खे धने टाकलेत. 2 मिरच्या, मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. लहान मुलं खातात म्हणून मी जास्त तिखट नाही केलं. आधी वाटण सुकच वाटून घ्यायचंय आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करूया. आता मी हे सगळं वाटण करून झाल्यानंतर चिरलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर भाज्या नसतील टाकायच्या तर तुम्ही फक्त कांदा, टोमॅटो आणि बटाटा याचा वापर करू शकता. मी इथे बटाटा नाही टाकणार आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवते आणि गॅसची फ्लेम चालू करते. यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये तमालपत्र टाकून घेऊ आणि जिरं 1 चमचा. त्यानंतर उभे चिरलेले कांदे टाकूया. मी एकच कांदा वापरलेला आहे इथे.
आता हे व्यवस्थित फ्राय करून घेऊया तेलामध्ये. थोडासा लालसर होईपर्यंत याला असंच फ्राय करत राहायचं आहे आणि ते झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते ॲड करूया. कांदा असा थोडासा गुलाबी रंगाचा झालेला आहे, थोडा वेळ अजून परतूया ह्याला. आता आपण यामध्ये वाटण टाकूया. हे वाटण सगळं टाकायचं आहे यामध्ये आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं असं तेल सुटलं की मग याच्यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. आणि हे मिक्स करून घेऊया. टोमॅटो थोडा मऊसर झाला की मग यामध्ये आपण फरसबी टाकूया. फरसबी अर्धा इंच एवढी चिरून घेतलेली आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर फ्लॉवर टाकूया, गाजरचे तुकडे टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. भाज्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये, त्यामुळे मसाला नीट लागला जाईल याला. आणि 1 मिनटं भाज्यांना हे असंच मिक्स करूया यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकूया, म्हणजे भाज्यांना मीठ पण लागेल व्यवस्थित. आणि अर्धा टीस्पून हळद टाकूया. आता हे व्यवस्थित मिसळून घेऊया आणि एक अर्धा मिनटं याला असंच परतून देऊया यामध्ये. आता यामध्ये धुतलेला कोलम तांदूळ टाकत आहे. पाणी लगेच टाकायचं नाहीये, आधी तांदूळ टाकून हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. 1 मिनिटभर फक्त फ्राय करायचं आहे भाज्यांमध्ये, म्हणजे मसाला भाज्या व्यवस्थित एकत्र होतात.
आता याला 1 मिनिटभर असंच ठेवायचं आहे आणि थोड्या वेळाने यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता मी इथे 1 वाटी तांदूळ होते त्याला मी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. हे अगदी योग्य प्रमाण आहे, त्यामुळे तुमचा भात एकदम परफेक्ट होतो आणि सुटसुटीत होतो. पाण्याचे प्रमाण पण जास्त होत नाही. तुम्ही या पद्धतीने जर Veg Pulao केला तर तुमचा पुलाव व्यवस्थित आणि सुटसुटीतच होणार. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. मला थोडंसं मीठ कमी वाटलं, त्यामुळे मी थोडंसं अजून मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून गॅसची फ्लेम मीडियम करूया. इथे आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर थंड झाल्यानंतर बघूया कसा झालाय Veg Pulao. आहा हा हा, काय मस्त सुवास दरवळतोय आणि इतका छान झालाय. मी तुम्हाला दाखवते किती मोकळा झालेला आहे ते. हे बघा, अजिबात चिकट झालेला नाहीये, एकदम मोकळा झालेला आहे आणि भाज्या पण जशाच्या तशा आहेत, अजिबात जास्त शिजलेल्या नाहीयेत, व्यवस्थित प्रमाण होतं, त्यामुळे व्यवस्थित झालेला आहे Veg Pulao. आता आपण हा सर्व करूया. जेवणाला काही नसेल तर झटपट हा पुलाव बनवून सगळ्यांना खुश करा आणि पापडासोबत एन्जॉय करा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.